GK construction या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर हे बघा, हे एका रूमचं काम चालू आहे.
तिला वाटलं बाबून काय जत्रा गेली असेल, म्हटलं की बस म्हणजे मागे त्या झंझट झालं, तू का ताप देते म्हणलं बिनझंझट.
हे विटकाम चाललं आहे. खिडकीच्या लेवलपर्यंत हे बांधकाम आलेलं आहे.
त्यांना माहिती
तर हे बघा, हे तशी एक खिडकी लावलेली आहे,
तेच की.
मग आता ड्रेस तुमच्या संग घालून दिवसभर होतो.
हो बाबू का बसणार नाही.
इथं चौकट आहे. तर ह्या कामाची लांबी रुंदी आहे 24 बाय 15. हे मालक आहेत, काही पाणी मारतात. नाव काय म्हणला तुमचं मालक?
सूर्यकांत बोडरे.
सूर्यकांत बोडरे नाव आहे मालकांचं. समोरची बाजू 11 फूट केली आहे, एक बाजू 11 फूट केली आहे आणि पाठीमागील बाजू 10 फूट केली आहे. याला POP करायची आहे. हे असं काम चाललेलं आहे. ह्या बाजूला एक खिडकी लावलेली आहे. ही पूर्वेची बाजू आहे, ही दक्षिणेची बाजू आहे. दक्षिणेला एक खिडकी लावली आहे, पूर्वेला एक खिडकी एक चौकट लावलेली आहे आणि पश्चिमेला एक चौकट आणि एक खिडकी लावलेली आहे.
सासरे काल देवाला गेले यार.
तर पश्चिमेची बाजू 11 फूट केली आहे आणि पूर्वेची बाजू 10 फूट करायची आहे. याला POP करायची आहे वर. तर हे असं काम चाललं आहे. एकूण हे रूम 15 बाय 24 असे आहे. आणि हे त्यांचे पाहुणे त्यांना सहकार्य करतात कामासाठी. काय नाव म्हणाला तुमचं?
राजू बोडरे.
बरं, राजू बोडरे. तर हे असं काम चालू आहे. कसं काय वाटतंय सांगा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. आपण आता बाकीचं हे काम ज्यावेळेस पूर्ण होईल त्यावेळेस तो व्हिडिओ घेऊया. जय श्रीकृष्ण.